श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या घरामध्ये कंटिन्यू नजर दोष लागतोय, कंटिन्यू रडारड चाललेली आहे, कंटिन्यू भांडणे वादविवाद चाललेला आहे. आपल्याला कंटिन्यू असं वाटतं की कोणीतरी आपल्याला काहीतरी बाधा केलेली आहे, म्हणूनच आपल्या घरामध्ये वादविवाद चालू झालेले आहे. आपल्या घराला, आपल्या परिवाराला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या सु-, सुखी संसाराला कुणाची तरी नजरच लागलेली आहे किंवा काहीतरी बाधा इडापिडा झालेली आहे. हे जर तुम्हाला असं जाणवत असेल तर आज खूप सुंदर असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील उपाय जर तुम्ही केले तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये कोणतीही इडापिडा असो, कोणतीही बाधा असो किंवा कोणतीही समस्या असो, ती निश्चित दूर होणार. पहा, बहुतेक वेळा असं होतं की लहान मुलं असतात, ती कंटिन्यू रडत असतात, ती कशीच ऐकत नाही. आपण बाहेर गेलो, बाहेरून घरी आलो, कुठे काही कार्यक्रम आहे तेथून आलो की ती मुलं कंटिन्यू किरकिर करतात. आपण म्हणतो नक्की याला कुणाची तरी नजर लागली. बहुतेक वेळा तर आपली स्वतःची सुद्धा नजर त्या लहान बाळांना लागते. तर त्यावेळेस आपल्या घरातले मोठे माणसं काय म्हणतात की थोडंसं मीठ घे, मीठ त्यावरून उतर, त्या मुलावरून किंवा त्या बाळावरून उतर आणि ते पाण्यामध्ये विसर्जित कर किंवा पाण्यामध्ये टाक असं म्हणतात. आणि आपण तो उपाय करतो. ते उपाय केल्याच्या नंतर ना काही वेळाच्या नंतर ना ते बाळ रडायचं थांबतं आणि खेळायला सुरुवात करतं. तर तसंच आजचे जे उपाय आहेत हे खूप शास्त्रशुद्ध आणि म्हणजे, अ, असं म्हणता येईल की पुराण काळापासून चालत आलेले किंवा जे आपले वाड, अ, वाड वडील जे कोणी आहेत, आपले जे कोणी, अ, पूर्वज आहेत त्यांच्यापासून जे चालत आलेले उपाय आहेत तेच उपाय आहेत आणि शास्त्रशुद्ध आहेत. खूप जणांना अनुभव आलेले उपाय आहेत, एक हजार एक टक्का अनुभव देणार उपाय आहेत. फक्त तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. आणि उपाय केल्याच्या नंतर ना त्या उपायाची अनुभूती येण्यासाठी आपल्या मनामध्ये संयम असणंही गरजेचं असतं. नाही तर आपलं म्हणणं असं असतं की बाबा रे मी आज उपाय केलाय ना, मग मला लगेचच उद्या इफेक्ट जाणवला पाहिजे, मला लगेचच त्याचा अनुभव आला पाहिजे. तूप खाल्लंय मी आज, मग मला उद्या लगेच रूप आलं पाहिजे. ही माणसाची प्रवृत्ती आहे. अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत प्रत्येकाला वाटतं की आपण काहीतरी केलंय ना, मग त्याचं रिटर्न आपल्याला लगेच भेटलं पाहिजे. पण असं नसतं. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते आणि ती वेळ आल्याच्या नंतरच ती गोष्ट मिळते आणि त्यानंतरच त्याचं जे काही, अ, हे असतं, सुख असतं, ते त्यानंतरनं कळतं. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे, म्हणजे आता मी दोन तीन उपाय सांगणार आहे. तर प्रथम जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही घरामध्ये कोणत्याही दिवशी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही.
किंवा रोज जरी केला तरी चालेल. आता बहुतेक कमेंट्स मला अशा आहेत, मी कमेंट्स बॉक्स आज भरपूर वाचला, अशा कमेंट्स आहेत की ताई आमची मुलं आमचं ऐकतच नाही, कंटिन्यू रागराग कर करतात, कंटिन्यू चिडचिड करतात, कंटिन्यू आपडधोपड करतात, ऐकतच नाहीत, उलट बोलणं, बाहेरून आली की त्यांची चिडचिड चालू होती. यासाठी तुम्ही काय करू शकता, यासाठी तुम्हाला आजचा उपाय सांगणार आहे. पहा, यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे सात लवंगा. लवंगा सर्वांना माहिती आहे, फक्त लवंगा घेताना त्या शाबीत असाव्यात, त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला पुढे बोंड आणि फुल असावं ही काळजी घ्यायची आहे. सात शाबीत लवंगा, त्यानंतरनं अख्खं जे मीठ असतं खडा मीठ, त्याचे सात खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. ह्या दोन वस्तू घ्यायच्या. त्यानंतर शिळा भात, जो घरामध्ये शिळा भात असतो सफेद रंगाचा, हा पुलाव वगैरे चालणार नाही, तर सफेद जो भात आहे घरामध्ये आपण रात्री जेवणाला जो बनवतो तो शिळा भात थोडासा ठेवायचा आणि शिळी भाकरी असो चपाती असो तर त्याचा एक छोटासा तुकडा, हे सर्व साहित्य घ्यायचं, एका प्लेटमध्ये घ्या आणि ते जे बाळ आहे त्या बाळाला दक्षिण दिशेला तोंड करून बसवायचं आणि त्याच्यावरून तुम्हाला हे सात वेळा ओवाळायचं आहे. सॉरी सात वेळा उलट दिशेने प्रथम ओवाळायचं आणि सात वेळा सुलट दिशेने ओवाळायचं. हे ओवाळून झालं की हे तसंच उंबऱ्याच्या बा मुख्य उंबऱ्याच्या बाहेर तुम्ही जायचं, जेथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं किंवा जेथे तीन रस्ते चार रस्ते फुटतात अशा ठिकाणी जायचं आणि हे जे उतारा तुम्ही केलेला आहे किंवा हे जे काही त्या बाळावरून उतरवलेलं आहे हे सर्व तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून त्या चौकामध्ये किंवा त्या तीन रस्ते फुटतात तिथे किंवा मोकळ्या जागेत दक्षिण दिशेला तोंड करून हे ठेवून यायचं आहे. हे तुम्ही फक्त आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून एकदा जरी केलं ना तरीही तुमच्या बाळाची किरकिर कायमची थांबेल. तुमचं बाळ चिडचिड करणं कायमचं थांबेल. तुमच्या बाळाची चिडचिड थांबून ते व्यवस्थित सुदृढ होईल, व्यवस्थित खाईन पिईल, सर्व काही होईल. त्याचा नजरदोष असो, त्याला कोणताही दोष लागलेला असो, कोणतीही बाधा लागलेली असो, कोणती इडापिडा असो, सर्व या उतार्यामुळे दूर होईल. इतका सुंदर उपाय आहे, खूप जणांनी केलेला आहे, निश्चित तुम्ही करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय, ताई ताई प्रश्न सांगते पहिला कोणता प्रश्न त्यावरती उपाय सांगते. ताई आमच्या घरामध्ये आमच्या नवरा बायकोचं पटतच नाही, आमच्यामध्ये कंटिन्यू भांडणं होतात, माझ्या सासूचं आणि माझं पटतच नाही, आमच्या भावाभावांचं आणि आमचं पटतच नाही, माझ्या मुलाचं आणि माझं पटतच नाही, असे भरपूर कमेंट येतात. बहीण भावाचं पटत पटत नाही, अशा भरपूर कमेंट्स येतात. तर त्यांनी काय करायचं आहे पहा, त्यांनी एकच उपाय करायचा, सात लवंगा घ्यायच्या आणि सात काळे सॉरी सात खडा मीठ जे आहे ते सात खड्या मिठाचे खडे घ्यायचे. सात लवंगा, शाबीत लवंगा ज्या तुटलेल्या फुटलेल्या नसतील, ज्याला पुढे बोंड असेल अशा सात लवंगा आणि सात खडा मिठाचे खडे हे घ्यायचे, एक काचेची बाऊल घ्यायची आणि त्या काचेच्या बाऊलमध्ये तुम्हाला हे दोनही ज्या वस्तू आहेत त्या ठेवायच्या. इथे उतरवायच्या नाही, काही नाही काही नाही, त्या ठेवायच्या. त्या ठेवल्या की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजा ओपन करायचा, घराचे सर्व दरवाजा खिडके ओपन करायचे आणि मुख्य दरवाजाच्या वरपासून ते खालपर्यंत उंबऱ्यापर्यंत तुम्हाला सात वेळा हे फक्त उतरवून घ्यायचं आहे किंवा सात वेळा अशा प्रकारे ओवाळून घ्यायचं आहे. हे ओवाळून झालं की तुम्हाला तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे, जी दक्षिण दिशेची भिंत आहे किंवा जो जो दक्षिण दिशेचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये ही बाऊल ठेवून द्यायची. किती दिवस ठेवायची तर आठ दिवस तुम्हाला ही बाऊल ठेवायची. आठव्या दिवशी काय करायचं, त्या बाऊलमधले जे मीठ असेल निश्चित त्याचं पाणी झालं असेल, ज्या घरामध्ये निगेटिव्हिटी खूप प्रमाणात असते, ज्या घरामध्ये वास्तुदोष असतो, नजरदोष असतो किंवा काहीतरी बाधा असते, त्या घरामध्ये अगदी एक ते दोन दिवसामध्ये म्हणलं तरीही त्या मिठाचं लगेच पाणी होतं. ते मीठ आणि त्या लवंगा तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या मोकळ्या ठिकाणी हे करायचं, व-, वाथा वाहतं पाणी असो तर त्या ठिकाणी तुम्ही सोडून देऊ शकता किंवा निर्माला टाकून जरी दिलं तरीही चालेल किंवा झाडा एखादं मोकळं ग्राउंड असेल तर तिथे एक खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये जरी हे गाडून टाकलं तरीही चालेल. आणि काय करायचं आहे, ती जी बाऊल आहे ती पुन्हा घरी घेऊन यायची, व्यवस्थित स्वच्छ करायची आणि पुन्हा याच प्रकारे तुम्हाला पुन्हा सात लवंगा आणि सात मिठाचे खडे घ्यायचे आणि पुन्हा याच प्रकारे मुख्य दरवाजावर ओवाळून तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचे. पहा, तुमच्या नवरा बायकोमधील जे काही वातावरण कलुषित झालं होतं किंवा कंटिन्यू खटके उडत होते, गैरसमज झाले होते किंवा कंटिन्यू वादविवाद चालू होते किंवा तुमच्या घरात मुलं वगैरे कुणाचंच एकमेकांना ताळमेळ नव्हता, कंटिन्यू छोट्या मोठ्या गोष्टींवरून काहीतरी कलह व्हायचे, तर हे सर्व स्टॉप होईल, हे सर्व थांबेल आणि तुमच्या घरामध्ये पूर्ववत वातावरण सुरू होईल. तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद नांदेल. इतका सुंदर हा उपाय आहे. हाही उपाय तुम्ही स मी तर म्हणे जे कोणी व्हिडिओ पाहतात त्यांनी सर्वांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. घरातील निगेटिव्हिटी यामुळे दूर होते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी नांदते. सर्वांचे जे नकारात्मक घंटा असते, नाही हे होणारच नाही, असं होऊ शकत नाही, मी हे करू शकत नाही, माझ्याने हे होईल का, ह्या ज्या मनामध्ये किंतुपरंतु असतो किंवा ह्या ज्या शंका असतात ना, त्या शंकांचं निरसन होतं आणि मी हे करू शकतो, I can do it असं तो व्यक्ती म्हणेल आणि तो व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये इतकं पॉझिटिव्हिटी येईल, इतकी एनर्जी येईल की तो स्वतःहून कोणतंही कार्य करायला धजावेल आणि स्वतः तयार होईल. यासाठी प्रत्येक व्यक्तीने हा उपाय तर निश्चित करावा. त्यानंतर ना जर सांगायचं म्हटलं तर ज्या घरामध्ये टॉयलेट असो, बाथरूम असो, ही चुकीच्या ठिकाणी आहे, म्हणजेच ज्या घरामध्ये हा वास्तुदोष आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी एक काचेची बाऊल घ्यायची, त्या काचेच्या बाऊलमध्ये जे खडा मीठ असेल तर अतिशय उत्तम, हा खडा मीठ पूर्ण बाऊल भरून ठेवायचं आणि ही जी बाऊल आहे ही बाऊल तुम्हाला तुमच्या टॉयलेटमध्ये एक बाऊल आणि बाथरूममध्ये एक बाऊल अशा प्रकारे ठेवायची आहे. जी तुमची टॉयलेट किंवा बाथरूमची जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये जर ही बाऊल ठेवली तरीही चालेल. आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की त्या मिठाचं पूर्ण पाणी झालेलं आहे त्यावेळेस सिंकमध्ये वगैरे मीठ पाणी टाकून तुम्ही प्रवाहित करू शकता आणि त्यानंतर पुन्हा ती बाऊल स्वच्छ करून पुन्हा मीठ भरून ठेवायचं. यामुळे सुद्धा तुमच्या कामाचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या नोकरीचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही हा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपणे येतात, अगदी लहान बाळं असो, घरातील वृद्ध आजी आजोबा असो किंवा तुम्ही स्वतः असो, कंटिन्यू आजारी पडता किंवा कंटिन्यू काय होतं हे काही कळतच नाही, कंटिन्यू म्हणजे आळसल्यागत वाटतं, कोणतं काम करावंसं वाटत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे सर्व दूर होईल. जरी तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तरीही तो काही प्रमाणामध्ये कमी होईल. पहा, जर तुमचं भाड्याचं घर असेल तर तुम्ही ते शिफ्ट करू शकता, दुसरीकडे राहायला जाऊ शकता. आणि ज्यांना जर शक्य असेल त्यांनी तर मी तर म्हणेल की ते चुकीच्या दिशेला जर टॉयलेट बाथरूम असेल तर ते पुन्हा चेंज करून जी योग्य दिशा आहे त्या योग्य दिशेलाच ठेवावं. त्यावरतीही मी एक व्हिडिओ टाकला आहे की कोणत्या दिशेला टॉयलेट बाथरूम असावं, कोणत्या दिशेला नाही, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. तर त्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ज्यांना शक्य आहे ते करू शकता, ज्यांना शक्य नाही त्यांनी हा मिठाचा उपाय केला तरीही चालेल. खूप सुंदर हा उपाय आहे. त्यानंतर ना पहा, अचानक घरावरती काहीतरी संकट येतात किंवा अचानक अपघात होतो किंवा अचानकपणे मृत्यू येणार आहे अशी भीती वाटते, नको नको ती स्वप्न पडतात, दचकून आपण जागे होतो, शांत झोप लागत नाही. हे जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी एक काचेचा ग्लास घ्यायचं, काचेच्या ग्लासमध्ये फुल भरून पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये फक्त एक चमचा काळं मीठ जे आहे, काळं मीठ, सैंधव मीठ नाही, खडा मीठ नाही, काळं मीठ तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळेल. तर काळं मीठ आणायचं, चमच्याभर काळं मीठ ह्या ग्लासामध्ये टाकायचं, ते स्पूनच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा भेटतो फुलाच्या साहित्याच्या दुकानात हे पण घ्यायचं आणि काय करायचं, त्या ग्लासवरती तुम्हाला तो लाल रंगाचा जो कपडा तुम्ही घेतलेला आहे छोटासा तो टाकायचा आणि ह्या कलाव्याच्या साहाय्याने तुम्हाला त्या ग्लासचं तोंड बंद करायचं आहे, म्हणजे ते कपडा बांधून टाकायचा आहे. आणि तुमच्या घरातील जो दक्षिण दिशेचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे ग्लास ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक शनिवारी, आजच्या शनिवारी हा उपाय केला ना, पुढच्या शनिवारी पुन्हा काय करायचं, ते कलावा खोलायचा, ते कपडा साईडला करायचा, त्यातील जे पाणी आहे हे पाणी तुम्हाला फ्लशमध्ये किंवा तुमचं जे सिंग असेल सिंगमध्ये टाकायचं, ग्लास स्वच्छ करायचं आणि पुन्हा भरून ठेवायचं. पहा, तुम्ही स्वतः येऊन सांगाल की ताई हे केल्यामुळे घरामध्ये वातावरणही पॉझिटिव्ह झालं, घरामध्ये जी काही भीती वाटत होती ती भीतीही स्टॉप झाली आणि तुम्हाला जे काही अपमृत्यूचं किंवा अवकाली मृत्यूचं भय होतं हे भयसुद्धा तुमचं हळूहळू कमी व्हायला मदत होईल. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. यातील तुम्हाला जे उपाय करणे शक्य आहे ते उपाय तुम्ही निश्चित करू शकता.
खूप सुंदर आणि खूप छान असे हे उपाय आहेत. पहा, आपल्या घरालाही नजर लागते, म्हणून घराचीही नजर तुम्ही मिठाच्या साहाय्याने जरी काढलीत तरीही घराची नजर निघते, स्वतःचीही नजर काढू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जितकी लोकं आहेत प्रत्येकाची नजर काढण्यासाठी जो मी तुम्हाला पहिला उपाय सांगितला बाळाची नजर काढण्यासाठी, तशाच प्रकारे उतारा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा करायचा आणि प्रत्येक व्यक्तीची नजर आठवड्यातून किमान एकदा तरी काढायची, कारण कुणाचीही कुणाची ना कुणाची नजर एकमेकांना अवश्य लागते. आणि सर्वात वाईट दोष जर म्हणलं तर नजर दोष आहे. एकदा जर एखाद्याची जर नजर जर बसली तर तो माणूस पूर्ण म्हणजे हे होऊन जातो, काय म्हणतात, पूर्ण खचून जातो, पूर्ण अशक्त होऊन जातो. पहा, बहुतेक लोकांचा आपण म्हणतो आणि पहिली लोकं पण म्हणायची की जेवत असताना कधी कुणाच्या समोर जेवू नये, कारण कधी कुणाची नजर बसेल हे सांगता येणार नाही. मी हे स्वतः अनुभव घेतलेला आहे, माझ्या बाबतीत झालेला आहे. जेवत असताना जर अचानक जर एखादी व्यक्ती जर आली आणि ती व्यक्ती जर तुमच्या ताटामध्ये डोकवून गेली, काय खाताय काय खाताय असं विचारून गेली आणि त्यानंतर जर तुम्ही जर आजारी पडला तर समजून जायचं की ह्या व्यक्ती ही ही व्यक्ती आली होती, ह्या ह्या व्यक्तीची नजर मला लागलेली आहे आणि यामुळेच माझं जेवण कमी पण झालं आणि मी आजारी पडले. तर त्यानंतर आपण लक्षात ठेवायचं की नाही, जेवताना थोडीफार खबरदारी घ्यायची. बाळांचा घास काढणं हा तर प्रकार सर्वांना माहिती असेल. तर पहा, निश्चित खूप सारे उपाय सांगितले, यातील जे उपाय करणं शक्य आहे ते उपाय तुम्ही करू शकता. आणि नजर काढण्याचे जे बाकीचे उपाय सांगितले ते तुम्ही कोणत्याही दिवशी जरी केलं तरी चालेल, पण मी तर म्हणेल की दर शनिवारी करण्याचा प्रयत्न करा, अमावस्या पौर्णिमेला तर कराच करा. पहा, आपण घरातील फरशी वगैरे सुद्धा पाण्यामध्ये गोमूत्र, त्याचप्रमाणे हळद आणि गुलाबजेल आणि हे खडामीठ टाकून पुसतो. का बरं? घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी यासाठी. तर तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्जू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.